गोंदिया शहरात आज मारबतीची मिरवणूक काढण्यात आली. शहरातील अनेक भागातून मारबतीची मिरवणूक डीजे वाजवत काढण्यात आली. यावेळी ईडा पिडा,रोगराई,रुई, ढेकुळ मोगसा घेऊन जागे मारबतच्या जल्लोषात गोंदियात मारबतीची मिरवणूक काढण्यात आली. अनेक ठिकाणी अनेक देखावे देखील यावेळी काढण्यात आले. कुठे शंभर वर्ष तर कुठे पासष्ट वर्ष पूर्ण झालेल्या मारबतीची मिरवणूक काढण्यात आली. कुठे काळी तर कुठे पिवळी, कुठे केशरी रंगाची मारबतीची मिरवणूक काढली. यावेळी युवकांनी मोठ्या संख्येनं मारबतीसोबत डीजेच्या तालावर नाचत होते. या मारबती बघण्यासाठी गोंदिया शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.